नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत बटाट्याची रस्सा भाजी, जी पूर्वी आपण लग्नात खूप खायचो. बटाट्याची रस्सा भाजी, चपाती, भात. तर मी तुम्हाला सोप्या पद्धतीत ही रेसिपी सांगणार आहे. पहिल्यांदा मी जिरे मोहरीची फोडणी दिली आहे तेलामध्ये. मग मी कांदा टाकते आणि कांदा हा आपल्याला सोनेरी होऊस तोपर्यंत त्यामध्ये चांगला असा भाजून घ्यायचा आहे. आणि कढीपत्ताचीही फोडणी घालायची आहे. आणि ना मी ज्यावेळेस तेलामध्ये ह्या सर्व गोष्टी हलवून घेते त्यावेळेस मी थोडीशी कोथिंबीरही टाकते, कारण त्याने भाजीला खूप छान अशी चव येते आणि मस्त असा फ्लेवर लागतो खाताना. तर तुम्ही बघू शकताय आपला कांदा खूप छान असा सोनेरी रंगाचा झालेला आहे. तर मी त्यामध्ये एव्हरेस्टचा गरम मसाला ॲड केलेला आहे आणि छान असा आपण परतून घ्यायचा आहे. तर मी आता यामध्ये हळद ॲड करते आणि चवीपुरते मीठ. तर तुम्ही बघू शकता खूप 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 छान अशी टेस्ट येणार आहे आता आपल्या भाजीला. मी जास्त मसाल्यांचा यामध्ये यूज नाही करणार आहे, कारण आपण पूर्वी ज्या भाज्या करायचो तर इतके आपण मसाले त्यामध्ये टाकत नव्हतो आणि त्याच भाज्या एकदम आपल्या आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे की कमी स्पायसी जेवण. तर तुम्ही बघू शकता. आणि मग मी थोड्या वेळानेच त्यामध्ये ॲड करते आपलं शिजवून घेतलेले जे मी बटाटे आहेत ते. आणि हे बटाटे आपल्याला पूर्ण 100% असे शिजवून नाही घ्यायचे आहेत, आपल्याला 80%च शिजवून घ्यायचे आहेत. जर तुम्ही पूर्णपणे बटाटे शिजवून घ्याल तर त्याचा पूर्ण रद्दा होऊन जाईल भाजीमध्ये. आपल्याला भाजी खाताना त्याच्यामध्ये फोडीही बटाट्यांच्या दिसायला हवेत आणि खूप छान लागणार आहे ही टेस्ट. भाजी आपण करताना यामध्ये राहिलेला जो 20% आहे तो मस्त असा शिजून निघणार आहे आणि खूप म्हणजे खूप स्वादिष्ट लागणार आहे ही बटाट्याची भाजी. तर तुम्ही एकदा करूनच बघा. तर मी हलवून घेते तो बटाटा, कारण त्याला कांदा आणि आपण जी फोडणी लावलेली आहे ते त्याला छान अशी बसून जाईल. छान असा आपण बटाटा त्यात परतून घेतलेला आहे. तर यात मी आता घरी बनवलेला आपला काळा मसाला ॲड करते आणि त्यानंतर लाल कश्मीरी मिरची पावडरही त्यामध्ये मी ॲड करते आणि परत एकदा परतून घेते मी.
आणि मी इथे बटाट्याची भाजी 2 ते 3 माणसांसाठीच फक्त बनवणार आहे. म्हणजे कसं, मी, माझ्या हसबंड आणि माझा छोटासा बेबी, त्याच्यामुळे मी जास्त स्पायसी पण करत नाही आहे आणि जास्तही रस्सा असा बनवत नाही आहे. म्हणजे आम्हाला पुरून जाईल इतकंच मी त्यामध्ये पाणी ॲड करते. तर तुम्ही तुमचे म्हणजे जितकी क्वांटिटी आहे, जेवढे माणसं आहेत, म्हणजे किती रस्सा लागणार आहे त्यानुसार तुम्ही त्यात पाणी ॲड करू शकता. आणि गाईज सॉरी, मी तो व्हिडिओ शूट करायचा राहून गेला. मी यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूटही ॲड केलेला आहे. तर मी 1 ते 2 उकळी काढून घेईल या भाजीची आणि तुम्ही बघू शकता खूप छान.